सरते वर्ष संपवत आपण सर्वच जण 2025 या नव्या वर्षात पदार्पण करत आहोत आणि या पार्श्वभूमीवर आज आपल्यासोबत आहेत माजी नगरसेवक आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष म्हणून ज्यांनी काम पाहिलं असे माननीय श्री विठ्ठलरावजी चोपडे सर.
नमस्कार. 2024 हे वर्ष आज संपतंय. उद्यापासून नवीन वर्ष चालू होते आणि या नवीन वर्षामध्ये या मागच्या वर्षामध्ये असणाऱ्या ज्या सगळ्या समस्या आहेत त्या संपुष्टात याव्यात. या इचलकरंजी शहराच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न संपुष्टात येऊन या शहरातील नागरिकांना स्वच्छ आणि मुबलक पिण्याचं पाणी मिळावं. या इचलकरंजी शहरातल्या यंत्रमागधारकांचे ज्या वेगवेगळ्या अडचणी आहेत त्या सगळ्या दूर व्हाव्यात आणि यंत्रमाग कामगारांच्यासाठी कल्याणकारी मंडळ व्हावं. या इचलकरंजी नगरपालिकेच्या माध्यमातून असणाऱ्या ज्या वेगळ्या अपेक्षा या सगळ्या शहरातील नागरिकांच्या आहेत त्यासुद्धा सगळ्या पूर्ण व्हाव्यात. सर्वांना सुख, समृद्धी, ऐश्वर लाभावं अशा पद्धतीचं अपेक्षा आणि अशा पद्धतीच्या शुभेच्छा या इचलकरंजी शहर आणि परिसरातील सर्व नागरिकांना या निमित्तानं मी देतो.